आमच्या रिक्षा चालकांच्या जीवावर अनेक लोक आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, मात्र गरिबांचा प्रश्न कधीच संपवला नाही. हा सुद्धा दुःख आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आपण सुद्धा काम काय करतो माहिती आहे का मित्रांनो? आपण सुद्धा जातीचे झेंडे घेऊन निघतो घराबाहेर की आलम मास्तर कुठल्या जातीचे, zameershaikh कुठल्या जातीचे, फलाना फलाना कुठल्या जातीचे. मित्रांनो, जात न बघता आपण काम करणाऱ्या लोकांच्या मागे राहणे मित्रांनो गरजेचं आहे. आपण बघितलं असेल की रिक्षा चालकांचा प्रश्न आला तर आलम मास्तर रस्त्यावर येतात, इतर काही प्रश्न असला तर आलम मास्तर रस्त्यावर येतात, पण मताच्या माध्यमातून गेल्या दोन निवडणुकामध्ये आलम मास्तर सारख्या काम करणाऱ्या माणसाचा पराभव झाला, हे सुद्धा दुःखाची बाब आहे मित्रांनो. हे काय विचार करण्यासारखी गोष्ट लक्षात घ्या. आपण बघता की एसीत बसणारे, एसीत जन्मणारे लोक आमदार खासदार होतात, पण रस्त्यावर फिरणाऱ्या आलम मास्तर सारख्या लोकांना या ठिकाणी पराभव स्वीकारला लागतं, हे सुद्धा शोकांतिक आहे. हा का राजकीय स्टेट नाहीये, हा रिक्षा चालकांसाठी आज रस्त्यावर आला म्हणून मी हे सांगणं गरजेचं आहे. कदाचित आलम मास्तर साहेब आणि माझ्या वडील एकत्र त्यांनी काम केलेलं आहे, पण मला सांगायचं एवढं आहे की रिक्षा चालकांचा जो शुल्काचा जो विषय आहे तो दंडात्मकचा आकडा मी बघितला करोडो रुपयांमध्ये, एवढ्या करोडो रुपयांमध्ये असेल तर एकनाथ शिंदे साहेबांची शेती विकून ते देऊन टाकू दे, पण रिक्षा चालकांना एक रुपयाचा सुद्धा त्या ठिकाणी त्रास झाला नाही पाहिजे. आपण बघितलं तर नेहमी चालू असतात एकनाथ शिंदे साहेब शेती करत असले फोटो दिसतात, व्हिडिओ बघितलं ना आपण पण. कारण सरकारचे धोरण असे आहे की गरीब लोकांना कशा प्रकारे आणखीन गरीब करता येईल, गरीब लोकांचा कशा प्रकारे वाटोळा करता येईल, हे याच्याकडे सरकार जात असतं. मग ते कुठलीही सरकार असो. मी या माध्यमातून शब्द देतो, आता महाराष्ट्रात बघा जसं तुमची तीन चाकी रिक्षा असते तसं तीन चाकी सरकार आहे. पहिला चाक जो आहे ते एकनाथ शिंदे साहेब आहे, राईट साईडचा जो आहे ते अजित पवार आणि लेफ्ट साईडला देवेंद्र फडणवीस आहे. तर मी या माध्यमातून सांगतो मास्तरजी, सोलापूर ते मुंबई मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासापर्यंत रिक्षा मोर्चा काढू आपण. हे तीन चाकी रिक्षा मुख्यमंत्र्यांच्या घराला धडकली, एक तर आपली मागणी मान्य झाली पाहिजे, नाही तर सरकार पडली पाहिजे. हे दोघांपैकी एक केल्याशिवाय राहणार नाही, कारण का यांना कसं आहे, यांना सवय झाली आहे आणि आम्हाला सुद्धा सवय झाली, आमच्यावर सुद्धा 50 पेक्षा जास्ती गुण आहेत. आम्ही सुद्धा एखाद्याला ठोका जायचा तर विचार करत नाही, पण सामान्य लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे मित्रांनो, हे महत्वाचं लक्षात घ्या. मी तुम्हाला सुद्धा या माध्यमातून सांगतो, हे कृती समितीमध्ये सगळेच लोक आहेत, हे पुन्हा एका राजकीय पक्षाची बांधील नाहीये, हे रिक्षा चालकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकत्र आले. तर तुम्हाला सुद्धा या माध्यमातून सांगतो की जेव्हा जेव्हा या कृती समितीच्या माध्यमातून तुम्हाला आवाज दिला जाईल, तेव्हा तेव्हा सगळ्या राजकीय जोडे घराबाहेर ठेवून तुम्ही या ठिकाणी एकत्र या, तरच तुमचा हा प्रश्न सुटणार आहे, एवढं मी सांगतो. मी पुन्हा एकदा सांगतो, उद्या आडम मास्तर साहेब सांगतील किंवा कृती समितीचे रियाज भाई असेल, खान साहेब असेल, सगळ्यांनी ते सांगतील, तेच आपण ऐकून आमच्या सोबत खांद्याला खांदा लावा, आम्ही सुद्धा खांद्याला खांदा लावू, तुमच्या सोबत उभं राहू. उद्या रक्त सांडण्याची सुद्धा वेळ आली तर रक्त सांडण्याची वेळ आली, एवढं मी सांगतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय भारत.